नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक महाराष्ट्रीयन पद्धतीने कुरकुरीत आणि स्वादिष्ट भेंडीची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 250 ग्राम भेंडी घेतलेली आहे. धुवून पुसून कापडाने पुसून घ्यायचं आणि त्याचे असे अर्धा इंचाचे काप करून घ्यायचे. अशा प्रकारे कोरडी करून घ्यायची आहे भेंडी पूर्ण. या चमच्याने मी अर्धा चमचा हिंग, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरं आणि मोठ्या चमच्याने 2 चमचे तीळ घेतले आहे. अर्धी छोटी वाटी फोडणीसाठी तेल, 5-6 लसूण पाकळ्या सोलून बारीक चिरून घ्यायच्या, कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. साहित्याची लिस्ट व्हिडिओच्या शेवटी आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवले आहे. तेल तापले आहे, त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे तडतडले की लसूण घालायचा. लसूण गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. भेंडीच्या भाजीला नेहमीच्या भाजीपेक्षा जास्त तेल लागतं, म्हणून इथे थोडं जास्त तेल घातलेलं आहे. जास्त तेलामुळे भेंडी चिकट होत नाही, त्यामधला चिकटपणा हा कमी होतो. आता हिंग घालूया. हिंग झाला आहे, तीळ घालायचे. तीळ परतून घेऊ. नंतर हळद, तिखट, धनेपूड घालून घ्यायचे. त्यानंतर भेंडी घालायची. आता भेंडीला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. भेंडी जर यापेक्षाही बारीक चिरली तर आपण जेव्हा परतवतो त्यावेळेस ती भेंडी फुटून त्याचा चिकटपणा जास्त वाढतो आणि भेंडी ही चिकट होते. आणि भेंडीच्या भाजीला जर हलवायचं असेल तर अशाच पद्धतीने सराट्याने वगैरे हलवायचं. आता कढईवर झाकण ठेवूया आणि 2 मिनिटाची वाफ काढून घेऊ. 2 मिनिटाची वाफ निघालेली आहे. भाजीला छान व्यवस्थित परतून घेऊ. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची. आता पुन्हा झाकण ठेवून 2 मिनिटासाठी भाजीला वाफवून घेऊ. 2 मिनिटं झाले आहे आणि आता झाकण काढून घेऊ. गॅसची फ्लेम ही अशी कमीच असू द्यायची. पुन्हा भाजीला परतून घ्यायचं. परतवल्यामुळे भाजीमध्ये असलेलं वाफेचं पाणी आहे ते कमी होत जातं आणि भाजी ही अशी मोकळी मोकळी होत जाते, म्हणून त्याला हळूवारपणे परतवत राहायचं. चमच्याने जर भाजी हलवत राहिलं तर भेंडी फुटण्याची शक्यता राहते, म्हणून शक्यतोवर अशा सराट्याने वगैरे भाजी हलवत राहायची. परत एक वेळा 2 मिनिटासाठी झाकण ठेवून भेंडीच्या भाजीला वाफवून घेऊ. आणि आता भाजी पूर्ण वाफवलेली आहे, त्याचं झाकण काढून घेऊन आपल्याला 1.5 चमचा मीठ घालायचे आहे किंवा चवीनुसार मीठ घालूया. भाजीला छान परतून घेऊया.
भाजीवर जर जास्त वेळ झाकण ठेवलं तर ती भाजी जास्त शिजून ती चिकट होऊ शकते, म्हणून आपल्याला मध्ये मध्ये असं 2-2 मिनिटांत चेक करायचं आहे. आता भाजी शिजली की नाही ते बघूया. भाजी शिजलेली आहे. गॅसची पावर मोठी करायची आणि भाजीमध्ये मीठ घालायचं. 1 मिनटं व्यवस्थित भाजीला छान परतून घ्यायचं. भाजी झालेली आहे. त्यामध्ये कोथिंबीर घालून भाजीला मिक्स करून घ्यायचं. भेंडीची भाजी ही प्रवासात एक दिवसाकरता प्रवासाला गेलं तर प्रवासामध्ये टिफिनमध्ये न्यायसाठी वगैरे छान सुकी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी गरम तूप लावलेल्या फुलक्यांसोबत किंवा तेल लावलेल्या पोळीसोबत अप्रतिम लागते. या रेसिपीमध्ये मी काही टिप्स सांगितले आहे, त्या तुम्ही फॉलो केल्या तर भाजी नक्कीच कुरकुरीत आणि स्वादिष्ट बनेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.